नमस्कार, महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण इथे upavasache appe बनवणार आहोत, तेही अतिशय सात्विक पद्धतीने. उपवासाचं सर्व साहित्य वापरूनच आपण हे आप्पे तयार करणार आहोत. तसंच हे आप्पे अतिशय साधे, सोपे आणि झटपट तयार होतात. सोबतच छान खमंग आणि चटपटीत अशी उपवासाची चटणीही आज आपण इथे बघणार आहोत. बाहेरून खुसखुशीत आणि आतून जाळीदार असे हे आप्पे तयार होतात. कुठल्या प्रकारचा इनोचा, सोड्याचा वापर न करता अतिशय छान असे हे आप्पे तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी एक वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी घरीच मिक्सरला दळून घेतलेलं आहे. भगर न भाजता मी मिक्सरला दळून घेतलेलं आहे. पीठ दळताना आपल्याला थोडंसं जाडसरच दळायचं आहे, कारण जाडसर दळल्यामुळे आप्पे खूप छान जाळीदार आणि खुसखुशीत तयार होतात. तसंच दुसरीकडे एक छोटी अर्धी वाटी मी इथे साबुदाणा पीठ घेतलेला आहे. साबुदाणासुद्धा मिक्सरला वाटून घेतलेला आहे, दळून घेतलेला आहे आणि त्याचंसुद्धा जाडसर असं पावडर तयार करून घेतलेलं आहे. आता एक वाटी भगरीचं पीठ आणि अर्ध्या वाटीपेक्षाही थोडं कमी असं साबुदाणा पीठ इथे मी घेतलेलं आहे. सोबतच घेतलेला आहे एक कच्चा बटाटा. बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला सोलून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे सगळे पीठ टाकायचे आहे. तर सुरुवातीला भगरीचं पीठ इथे मी टाकलेलं आहे, त्यानंतर साबुदाण्याचे पीठ टाकायचं आहे आणि जो बटाटा आपण घेतलेला होता तो बटाटा त्याच्यावरचे साल काढून घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याला किसणीच्या मदतीने अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. पूर्ण बटाटा अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर इथे आपण पूर्णपणे उपवासाला जे साहित्य चालतात तेच साहित्यांचा वापर इथे आपण करणार आहोत. तर आता त्यामध्ये मिरची आणि आल्याची पेस्ट इथे टाकणार आहे. बाकी कुठलेही मसाले मी त्यामध्ये ॲड केलेले नाही. आमच्याकडे कोथिंबीर चालत नाही किंवा जिरेसुद्धा चालत नाही, त्यामुळे इथे फक्त मिरची आणि आल्याची पेस्ट मी टाकलेली आहे. आता सोबतच आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दह्याऐवजी तुम्ही ताकही घेऊ शकता. तर ताक किंवा दही हे आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे, आंबट घ्यायचं नाही. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला आप्प्यांसाठी छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि आप्प्यांसाठी ज्या पद्धतीचं बॅटर लागतं तसं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आणखी आपल्याला ह्यामध्ये पाणी लागणार आहे. तर इथे मी अर्धाच ग्लास पाणी घेतलेलं होतं आणि तेवढं पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं 5 मिनटं फिरवून घ्यायचं आहे. इथे मस्त असं सरसरीत आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपल्याला आप्प्यांसाठी बॅटर पाहिजे असतं त्याच पद्धतीचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला 15 ते 20 मिनटं थोडं बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे हे सगळे मिक्स करून घेतलेलं पीठ ते छान असे फुलून येतील. तर आता तोपर्यंत आपण इथे उपवासाची मस्त खमंग अशी चटणी तयार करूया. त्यासाठी इथे मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्यामध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंही घेऊ शकता. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आल्याचे तुकडे घेतलेले आहे आणि सोबतच त्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे. साखरेमुळे खूप छान चव येते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण आपल्याला ही चटणी छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे मिक्सरला. पाणी जर जसं पाणी लागलं तसं तसं थोडं पाणी ह्यामध्ये टाकत जायचं आहे. आणि इथे मस्त तुम्ही बघू शकता आपली छान अशी उपवासाची चटणी तयार झालेली आहे. अगदी बारीक असं आपल्याला ह्या चटणीला वाटून घ्यायचं होतं आणि मस्त असं चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी मी एका भांड्यात काढून घेते. तर इथे एका भांड्यात मी चटणी काढून घेतलेली आहे. आता ह्या चटणीला आपण तडका देऊया. तडका देण्यासाठी इथे मी उपवासाचं तेल म्हणजे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, सोबतच लाल सुक्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता वापरलेला आहे. जिरं आणि मोहरी याचा वापर केलेला नाही, ते उपवासाला चालत नाही त्यामुळे मी ते टाकलेलं नाही. आता छान अशी आपली खमंग चटणी तयार झालेली आहे. आता दुसरीकडे पीठ आपलं तयार झालं की नाही ते बघूया. तर 15 मिनटं झालेली आहे. 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान असं पीठ थोडंसं फुललेलं आहे, छान असं तयार झालेलं आहे. आता आपण याचे आप्पे करून घेऊया. तर दुसरीकडे मंद फ्लेमवर, एकदम लो फ्लेमवर आपल्याला आप्पे पात्र ठेवायचं आहे. त्यामध्ये मी थोडेसे तीळ टाकलेले आहे. तीळ अगदी ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथे थोडंसं उपवासाचं तेल टाकलेलं आहे, शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आता आपल्याला हे सगळं छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चम्मचच्या मदतीने आपल्याला असं हे मिश्रण आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे सगळं मिश्रण मी आप्पे पात्रात टाकून घेतलेलं आहे आणि 5 मिनटं लो फ्लेमवर आपल्याला आप्पे हे छान असे गरम करून घ्यायचे किंवा मग तयार करून घ्यायचे आहे. 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असे आप्पे आपले तयार झालेले आहे. अगदी मस्त खमंग तयार झालेलं आहे. वरचं आवरण अतिशय खुसखुशीत असं तयार झालेले आहेत. आता हळूवारपणे हे आप्पे आपल्याला छान असं पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आपल्याला आप्पे छान असे शेकून घ्यायचे आहेत किंवा शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मस्त असे आप्पे आपले तयार झालेले आहेत आणि सगळे आप्पे अशाच पद्धतीने आपल्याला छान उलटे करून शेकून घ्यायचे आहेत किंवा शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे सगळे आप्पे छान असे तयार झाले, तुम्ही बघू शकता मस्त असे खमंग आप्पे तयार झालेले आहे. रंगही सुरेख आलेला आहे आणि मस्त खुसखुशीत असे आप्पे तयार झालेले आहेत. तर आता दुसरीकडे दुसऱ्यांदा सुद्धा मी आता हे आप्पे तयार करून घेते. सगळेच आप्पे अशा पद्धतीने तयार करून घेते. तर इथे आपण छान अशा पद्धतीने सगळे आप्पे तयार करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये आप्प्यांना काढून घेऊया. तर इथे आपले आप्पे मस्त छान असे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता वरून जाळी खूप छान आलेली आहे आणि मस्त असे आप्पे तयार झालेले आहे. कुठल्या प्रकारचा इनोचा किंवा सोड्याचा वापर इथे मी केलेला नाही. अगदी कमी साहित्यात आणि उपवासाचं साहित्य वापरून हे आप्पे तयार झालेले आहे. सोबतच खमंग आणि चटकदार अशी चटणीही आपली उपवासाची तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि इथे खूप सुरेख असे आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आतून अगदी छान असे जाळीदार आप्पे तयार झालेले आहे. वरून खुसखुशीत आणि आतून जाळीदार असे आप्पे तयार झालेले आहेत. उपवासाच्या दिवशी तेलकट काही खायचं नसेल तर बनवा असे छान सात्विक आप्पे.